वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
1,500 लिटर दारू बनविण्याचे रसायन पकडले. माहूर पोलिसांची तालुक्यात तीन गावात एकाच वेळी धाड. नवरात्रोत्सवापूर्वी मिशन फ्लॅश आउट अंतर्गत धाडसी कारवाई. श्री क्षेत्र माहूर शहरातील गडावर श्री रेणुका माता मंदिरात धार्मिक वातावरण नवरात्रोत्सव पार पडणार असल्याने पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या संकल्पनेतील मिशन फ्लॅश आउट अंतर्गत अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली माहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश कराड अवैध दारू विक्री विरुद्ध सुरुवातीपासूनच धडाकेबाज कारवाया केल्या असून मौजे मेट येथे 700 लिटर मोहफुलाचे रसायन, तर मौजे पानोळा येथे 200 लिटर मोहफुलाचे रसायन, तसेच कुपटी शिवारात 600 लिटर मोहफुलाचे रसायन, मोहफूल आणि साहित्य पकडून तिघांवर गुन्हा दाखल करत तिन्ही ठिकाणचे मोहफूल साहित्य, रसायन नष्ट केल्याची घटना दिनांक 20 रोजी 10 वाजता तिन्ही ठिकाणी एकाच वेळी घडली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी तालुक्यातील मौजे मेट, पानोळा आणि कुपटी या ठिकाणी हातभट्टी दारू बनविण्यासाठी अवैध दारू विक्रेत्याने साहित्य जमा करून दारू काढण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी मौजे मेट येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, पोलीस उपनिरीक्षक बाबू जाधव, पोलीस कॉन्स्टेबल दत्ता सोनटक्के, सागर डरंगे, सोनुताई भुरके यांची टीम तयार करून पाठविली असता जंगलाला लागून असलेल्या शेतातील गोठ्यात दारू विक्रेत्याने 700 लिटर रसायनासह साहित्य आणि मोहफुलाची जुळवाजुळव केलेली दिसून आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके यांनी सर्व साहित्य नाल्यात उबडून देत साहित्य जाळून टाकले व एका विरुद्ध गुन्हा दाखल केला. तर मौजे पानोळा येथे पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, police head constable Gajanan Chaudhari, police constable Balaji Rathod, सारिकाताई राठोड यांनी टाकलेल्या धाडीत 200 लिटर रसायन आणि साहित्य नष्ट करून एकावर गुन्हा दाखल केला आहे. मौजे कुपटी येथे टाकलेल्या धाडीत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अनन्य बॉईवड यांच्यासह पोलीस नाईक प्रकाश गेडाम, ज्ञानेश्वर खंदाडे, संघरत्न सोनसळे, शिवनंदाताई साधव यांच्यासह पोलिसांनी गावाशेजारी दारू गाळण्याच्या तयारीत असलेल्या हातभट्टीवर धाड टाकून 600 लिटर रसायन व फूल आणि साहित्य नष्ट करून एका विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मौजे मेट येथील महिलांनी माहूरच्या पोलीस ठाण्यात येऊन दारू विक्री बंद करावी असे निवेदन दिलेले असल्याने मौजे मेट येथे दारूचा थेंब जरी विक्री झाला तर गाठ माझ्याशी आहे, सज्जड दम येथे धाड टाकून सहाय्यक पोलीस शरद घोडके यांनी दिला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.